नमस्ते, प्रथमतः तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आजच्या व्लॉगची सुरुवात आपण 14 जुलै रोजी सकाळी श्रीनगरच्या या सुंदर हॉटेलमध्ये करत आहोत. आज आपल्याला गुलमर्गला जायचं आहे. चला तर आजच्या या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया. श्रीनगरमध्ये अत्यंत उष्ण तापमान होतं आणि जसे आम्ही गुलमर्गकडे निघालो तर तापमान अगदी आल्हाददायक झालं आणि त्यात रिमझिम रिमझिम पाऊस पण सुरू झाला. खूपच छान वातावरण तयार झालं होतं. गुलमर्ग या शब्दाचा अर्थ आहे फुलांचे कुरण आणि ते प्रत्यक्षात आम्हाला दिसतही होतं. इतकी सुंदर फुलं रस्त्याच्या दोन्ही बाजूला फुललेली होती की त्याचं वर्णन करण्यासाठी शब्दसुद्धा अपुरे पडत होते. गुलमर्ग येथे उतरल्यानंतर अचानक पावसाचा जोर वाढला व त्यामुळे आम्ही तिथे ही छत्री विकत घेतली. गुलमर्गचे श्रीनगरपासूनचे अंतर अवघे 60 किलोमीटरच असले तरी तिथपर्यंत पोहोचायला 2.5 ते 3 तास लागतात. प्रथम लागते टंगमर्ग, त्यानंतर 12 किलोमीटर गुलमर्गचे पठार, संपूर्ण घाट रस्ता, चोहूबाजूंनी सोबत करणारी हिमशिखरे, हिरवीगार कुरणे. गुलमर्ग हे पर्यटकांचे आवडते ठिकाण आहे. पाकिस्तान सीमारेषेजवळचे हे ठिकाण गुलमर्ग म्हणजे कोणत्याही मोसमात भेट देण्याचे ठिकाण. जुलै ऑगस्टच्या दिवसात या डोंगरांच्या अंगावर असंख्य रानफुले फुललेली असतात, जणू फुलांची घाटीच. गुलमर्गला येण्याचे मुख्य कारण म्हणजे गोंडोला. समुद्रसपाटीपासून 8825 फूट उंचीवरचं हे ठिकाण आहे आणि गोंडोला केबल कारमधून येथून दोन टप्प्यात थेट 13 ते 15 हजार फुटांची उंची गाठता येते. जगातील सर्वात अधिक उंचीवरील हे केबल कार आहे आणि आता आपण या केबल कारमध्ये गोंडोलामध्ये बसण्यासाठी आलेलो आहोत. हे अशा पद्धतीनं या केबल कार इथे असतात व यामध्ये आपल्याला एका वेळी 6 जणांना, 4 जणांना याने प्रवास करता येतो. जगातील सर्वात अधिक उंचीवरील ही केबल कार आहे. एका तासात 600 लोकांची ने आण यामध्ये केली जाते. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत आबालवृद्ध सर्वांनाच हा अनुभव घेता येतो. आसपासचा परिसर डोळ्यात साठवत कधी 10,000 फुटांवर आपण पोहोचतो ते समजतही नाही. हा आहे गुलमर्गचा पहिला टप्पा. ज्यांना अजून पुढे जायचे आहे त्यांनी पुन्हा तिकीट काढायचे. दुसऱ्या टप्प्यात जवळजवळ 14,000 फुटांवर ते आपल्याला नेतात व तेथे आपल्याला चहूकडे बर्फ पाहायला मिळतो. आम्ही मात्र पहिल्या टप्प्यापर्यंतच गेलो होतो.
आणि तिथे गेल्यानंतर जोरदार पावसाला सुरुवात झाली. मग आम्ही जवळच मेंढपाळांचा एक तंबू होता, त्या टेंटमध्ये थांबलो व त्या मेंढपाळांनी आम्हाला सुंदर असा चहा इथे बनवून दिला होता. मस्त पावसाळी वातावरण आणि गरमागरम चहा. गुलमर्गच्या या सुंदर वातावरणामध्ये असा चहा मिळाला म्हणजे स्वर्गच. थोड्या वेळाने पावसाने जरा विश्रांती घेतली आणि मग काय, ह्या सुंदर हिरव्यागार कुरणांमध्ये सुरू झालं फोटोशूट. इथे सुद्धा आपल्याला फोटोशूट करून देण्यासाठी, रील बनवून देण्यासाठी अनेक फोटोग्राफर अवेलेबल होतात. काश्मीरमध्ये कुठेही फिरताना तुम्हाला एक गोष्ट मात्र जमली पाहिजे आणि ती म्हणजे बार्गेनिंग. कारण इथे कोणत्याही गोष्टीच्या अव्वाच्या सव्वा किमती सांगतात आणि मग आपण बार्गेनिंग करून ती किंमत कमी करायची असते. हेच आपलं कौशल्य आपल्याला इथं वापरायचं आहे आणि यामध्ये आम्हा बायकांचा हात कोणी धरू शकत नाही बरं का. आता तुम्ही जे सर्व व्हिडिओ व फोटो पाहणार आहात ते सर्व आम्ही आमच्या कॅमेऱ्याने शूट केलेले आहेत. गुलमर्गमध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीला समर्पित महाराणी मंदिर देखील आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे गुलमर्गमधील कोणत्याही ठिकाणाहून या मंदिराला भेट देता येते. हे मंदिर मोहिनेश्वर शिवालय या नावाने ओळखले जाते. या ठिकाणी जय जय शिव शंकर हे प्रसिद्ध गाणे शूट करण्यात आले होते. गाणं आठवलं ना? ज्या मेंढपाळांच्या टेंटमध्ये आम्ही थांबलो होतो की नाही, त्यांच्या या मेंढ्या आहेत, त्यांच्याबरोबरही फोटो काढला आम्ही. आणि हो, आणखीन एक सांगायचंच राहिलं, गुलमर्गला गोंडोला तिकिटे ऑनलाईन बुक करावी लागतात. सुंदर असं गुलमर्ग पाहिल्यानंतर आता आपण शंकराचार्य मंदिर पाहण्यासाठी जाणार आहोत. शंकराचार्य मंदिर, ज्याला जेठेश्वर मंदिर म्हणूनही ओळखले जाते, हे श्रीनगर, जम्मू आणि काश्मीरमधील एक प्रसिद्ध हिंदू मंदिर आहे. हे मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे आणि काश्मीरमधील सर्वात जुने मंदिर मानले जाते. आणि ही पहा छोटी शिवभक्त कशी पायऱ्या चढतीये पहा. पायऱ्या चढत असताना शेजारीच असलेल्या झाडावर ही अशी वेगळ्या प्रकारची फळे आम्हाला दिसली. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं आहे की नाही आहे. या मंदिराच्या पायऱ्या खूप सरळ आहेत, त्यामुळे दमायला होतं.
मंदिराला ऐतिहासिक महत्त्व आहे. असे मानले जाते की शंकराचार्यांनी या मंदिराला भेट दिली होती, त्यामुळे त्याचे नाव शंकराचार्य मंदिर असे पडले. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी जवळजवळ 250 पायऱ्या चढाव्या लागतात. मंदिराच्या वरून श्रीनगर शहराचे विहंगम दृश्य दिसते. काश्मीरी पंडितांसाठी हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे आणि ते काश्मीरमधील सर्वात जुने मंदिर मानले जाते. मंदिराचे दरवाजे सकाळी 7:30 ते सायंकाळी 4:30पर्यंत भाविकांसाठी खुले असतात. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी 7 किमी उंचीची टेकडी चढून पायी जाता येते, परंतु आता तिथपर्यंत गाडीसुद्धा जाते, त्यामुळे आम्ही सर्वजण गाडीनेच गेलो होतो. जगद्गुरू शंकराचार्य मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही श्रीनगरमधील बोटॅनिकल गार्डन, ज्याला जवाहरलाल नेहरू मेमोरियल बोटॅनिकल गार्डन म्हणूनही ओळखले जाते, या ठिकाणी आलेलो आहोत. 1969मध्ये स्थापन झालेले हे उद्यान 17 हेक्टरमध्ये पसरलेले आहे आणि त्यात 1,50,000हून अधिक शोभेच्या वनस्पती आहेत, ज्यात ओकच्या झाडांचा मोठा संग्रह आहे. हे बोटॅनिकल गार्डन श्रीनगरच्या शहराच्या केंद्रापासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. बागेतून वळणं घेत चांगल्या देखभालीचे चालण्याचे मार्ग आहेत, ज्याच्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने बाग एक्सप्लोअर करता येते. श्रीनगरच्या बोटॅनिकल गार्डनमध्ये चमकदार फुले, उत्तम झाडे आणि सुंदरपणे सजवलेले हिरवेगार क्षेत्र आहे. आणि हा आहे काश्मीरचा राज्यवृक्ष चिनार. या बागेमध्ये हंगामी फुलांचे प्रदर्शन भरते, म्हणजेच एकाच वेळी कमी किंवा जास्त फुले उमलतात. वसंत ऋतूमध्ये डॅफोडिल्स, उन्हाळ्यात गुलाब आणि लिली यांचा समावेश असलेल्या रंगीबेरंगी प्रदर्शनामध्ये बाग पर्यटकांमध्ये लोकप्रिय झालेली आहे. आम्ही गेलो त्यावेळीसुद्धा इथे सुंदर असे गुलाब फुललेले होते.
आणि खरंच ज्याला फोटो काढण्याची आवड आहे त्यांनी तर या बागेला आवर्जून भेट द्यावी. या बॉटॅनिकल गार्डनमध्ये सजावटीचे कारंजे देखील आहेत आणि त्यामुळे बागेचा परिसर अतिशय आकर्षक दिसतो. हे बॉटॅनिकल गार्डन दररोज सकाळी 9 वाजता उघडते व संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालू असते. अगदी नाममात्र फी आपल्याकडून आकारली जाते व त्या बदल्यात आपल्याला इतकं सुंदर दृश्य पाहायला मिळतं की ती फी यापुढे काहीच वाटत नाही. एकाच ठिकाणी इतक्या वेगवेगळ्या प्रकारची झाडं, फुलं पाहून आपल्याला ते पैसे वसूल झाल्यासारखे वाटतात. तुम्ही जर कधी श्रीनगरला आलात तर आवर्जून या बोटॅनिकल गार्डनला भेट द्या. श्रीनगरमध्ये चष्मेशाही, शालिमार, निशांत अशा अनेक प्रकारचे गार्डन आहेत, पण बोटॅनिकल गार्डन त्यापेक्षा खूप वेगळे आहे. म्हणून तुम्ही जर कधी इकडे येणार असाल तर या गार्डनला अवश्य भेट द्या. अशा या सुंदर गार्डनला भेट दिल्यानंतर येथेच आम्हाला जम्मू काश्मीर येथील एक शिक्षक जोडपे भेटले. त्यानंतर संध्याकाळी आम्ही लाल चौक पाहण्यासाठी आता आलेलो आहोत. लाल चौकाला श्रीनगर शहराचे हृदय म्हणतात. या ठिकाणाचे ऐतिहासिक महत्त्व आहे. श्रीनगरचा हा लाल चौक काश्मीरच्या राजकारणाचा, आंदोलनाचा आणि दहशतवादाचा साक्षीदार आहे. लाल चौक इतिहासातील अनेक दहशतवादी हल्ल्यांचा साक्षीदार आहे. श्रीनगरच्या लाल चौकाला मॉस्कोच्या रेड स्क्वेअरचे नाव देण्यात आले. 1980मध्ये येथे घड्याळाचा टॉवर बांधण्यात आला. श्रीनगरजवळील प्रमुख ठिकाणांची ही सफर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका व अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. धन्यवाद.